नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 फेब्रुवारी, वार budhwar आणि या दिवशी आलेला आहे sankshti chaturthi. sankshti chaturthi ही आपल्या गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची असते. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की जास्वंदाचं फूल, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि दुर्वा अर्पण करायचे असतात. यामुळे गणपती बाप्पांची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते. त्याचबरोबर या दिवशी अनेक जण व्रतसुद्धा करतात. हे व्रत केल्याने व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी किंवा संकट हे येत नाही, यामुळे या चतुर्थीचं व्रत हे केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपतीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना विद्येचे देवता, विद्या आणि ज्ञान देणारे देवता, संकट त्याचबरोबर विघ्न दूर करणारे देवता मानले जाते. एवढेच नाही तर गणपती बाप्पा हे त्यांच्या भक्तांच्या सगळ्या मनोकामना देखील पूर्ण करतात आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत आहे. आणि chaturthi म्हटलं की आपल्यासमोर सर्वप्रथम येते म्हणजे गणपती बाप्पा. या दिवशी अनेक जण वेगवेगळे उपाय करतात आणि बाप्पांना प्रसन्न करून घेतात. त्यामुळे आज मी मुलांसाठी तुम्हाला उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने हा उपाय जो आहे तर तो आपल्या मुलांकडून करून घ्यायचा आहे. मुलं खूप छोटी असेल तर स्वतः आई आणि वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये chaturthi ही येते, परंतु प्रत्येक महिन्यातल्या चतुर्थीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. ही जी chaturthi आलेली आहे उद्या, तर या चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण budhwar जो वार आहे तर हा वार बाप्पांना समर्पित असणारा वार आहे आणि याच दिवशी ही chaturthi आलेली आहे. यामुळे विशेष महत्त्व या चतुर्थीला प्राप्त झालेलं आहे. म्हणून आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर बाप्पांना आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे, बाप्पांची पूजा करायची आहे.
जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने अभिषेक करणार आहे तेव्हा तामणामध्ये गणपती बाप्पांना घ्यायचं आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याने हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला या पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि जे पाणी अभिषेक केल्यानंतर जे पाणी निघणार आहे, जे तीर्थ असणार आहे, हे तुम्हाला तुमच्या घरातल्या मुलांना आवर्जून प्यायला द्यायचं आहे. काही पाणी तुम्हाला पिण्याच्या माठात टाकायचं आहे. हे पाणी मुलांना पाजल्याने मुलांची बुद्धी शार्प होते, मुलांची बुद्धिमत्ता जी आहे तर ती वाढते, मुलांचा हट्टीपणा कमी होतो, चिडचिडेपणा कमी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं जी पण ॲक्टिव्हिटी करतात, जे पण मुलं वाचतात तर ते मुलांच्या लक्षात राहतं. यामुळे हे तीर्थ आवर्जून आपल्याला मुलांना उद्या नक्की द्यायचं आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ना बाप्पांची मूर्ती तुम्हाला देवघरात ठेवायची आहेत. त्यांना प्रिय असणारे वस्तू म्हणजे जास्वंदाचं फूल, लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करताना मुलांच्या हातात द्यायचं आहे. मुलांची जी पण इच्छा आहे तर ती मुलांना बोलून ते फूल तुम्हाला अर्पण करायला लावायचं आहे. जास्वंदाचं फूल अर्पण करताना सुद्धा आपली मनोकामना व्यक्त केली तर नक्कीच ती पूर्ण होते. त्याचबरोबर 21 दुर्वा ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. या अर्पण करत असताना थोड्याशा तुपामध्ये त्याचे शेंडे जे असतात दुर्वांचे तर ते बुडवायचे, त्यांच्या मस्तकाला लावून त्याच्या चरणी तुम्हाला दुर्वा अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणारे नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात, मोदक तुम्ही ठेवू शकतात किंवा पेढे देखील तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला बाप्पांची उद्या पूजा करायची आहेत. आणि यानंतर मुलांकडून तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष जे आहे त्याचं तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा ही बाप्पांची मानली जाते. तर तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे आणि शेवट तुम्हाला 1 वेळा फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणल्यामुळे आपण ज्या सेवा करतो, जे उपाय करतो त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होतं, म्हणून ही फलश्रुती जी आहे तर ती आपल्याला म्हणायची आहे. तुम्हाला ही सेवा मुलांकडून करून घेता आले तर आवर्जून मुलांकडून तुम्ही करून घ्या, मुलांकडून म्हणून घ्या. नसेल मुलांना वाचता लिहिता येतं, शेजारी मुलांना बसवा आणि तुम्ही फक्त पठण करा. मुलांनी श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कलाव्याचा धागा घ्यायचा आहे जो लाल पिवळ्या कलरचा असतो. कोणतेही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथून तुम्हाला हा कलाव्याचा धागा आणायचा आहे. हा धागा तुम्ही आणल्यानंतर ना आपल्या देवघरातल्या बाप्पासमोर तुम्हाला बसायचा आहे आणि तो धागा तुम्हाला मुलांच्या हातात द्यायचा आहे. हातात दिल्यानंतर ना तुम्हाला ओम गण गणपते नमः असं म्हणायचं, एकदा तुमची इच्छा व्यक्त करायची आणि यानंतर त्या धाग्याला एक गाठ मारायची. पुन्हा दुसऱ्या वेळी तुम्हाला ओम गण गणपते नमः असं म्हणायचं, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि दुसरी गाठ मारायची. असं तुम्हाला 7 गाठी त्या धाग्याला मारायच्या आहेत आणि 7 वेळा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत आणि 7 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा.
त्या धाग्याला 7 गाठी देऊन झाल्यानंतर ना तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा धागा, हा नारळ, 21 दुर्वा आणि 21 शमीपत्र जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. शमीपत्र म्हणजे बरेच जणांना लाजाळूचं झाड वाटतं, परंतु लाजाळू नाही, सौंदर्य त्याला आपण म्हणतो. तर ते शमीपत्र जे असतं ते तुम्हाला 21 शमीपत्र घ्यायचे आहेत आणि 21 दुर्वा, एक नारळ आणि हा जो धागा आहे तर ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर ना तुम्हाला 21 दुर्वा आणि 21 शमीपत्र हे मुलांच्या हातून बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तो नारळ जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि तो धागा जो आहे तर तो सुद्धा तुमची इच्छा व्यक्त करून त्यांच्या चरणांना तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतर बाप्पांना तुम्हाला दोन्ही हात जोडून मनोभावेने तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. मुलं हट्टीपणा करतायत, चिडचिडेपणा करतायत, मुलांना कुठले दोष लागले आहेत, मुलं सांगितलेलं ऐकत नाही किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, वाचलेल्या मुलांच्या लक्षात राहत नाही, नोकरीमध्ये काही अडचण येत असेल, नोकरी प्राप्तीसाठी काही अडचणी येत असेल, त्याचबरोबर एखादा व्यवसाय असेल त्यामध्ये काही अडचणी येत असेल, जी पण तुमची इच्छा असेल ती तुम्हाला बाप्पांना बोलायची आहेत. स्वतः मुलांनी ही इच्छा व्यक्त केली तर अतिशय उत्तम, किंवा आई-वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल. यानंतर तिथे तुम्हाला बसायचं आहे थोड्या वेळासाठी आणि यानंतर तो धागा जो आहे तर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. बाकीच्या वस्तू तुम्हाला उचलायच्या नाही, फक्त तो धागा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर ना तो धागा मुलं शाळेत जात असतील तर मुलांच्या बॅगेत ठेवायचा आहे, मुलं नोकरीला जात असेल त्यांच्या खिशात किंवा पॉकेटमध्ये तो धागा तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे जास्तीत जास्त वेळा तो धागा आपल्या मुलांजवळ राहील याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. यासाठी तो धागा तुम्ही मुलांच्या गळ्यात किंवा हातात देखील बांधू शकतात. तर हा अभिमंत्रित झालेला धागा असतो, यावर बाप्पांची कृपा झालेली असते, यामुळे आपल्या मुलांचे सगळे दोष अडचणी हे दूर होत असतात. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा मुलांसाठी नक्की करायचा आहे. करून पहा, नक्कीच त्याचा तुम्हाला रिझल्ट हा दिसून येईल. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. घरामध्ये 2 मुलं असेल तर 2 धागे तुम्हाला घ्यायचे आहे, 3 मुलं असेल तर 3 धागे तुम्हाला घ्यायचे आहे. नारळ हा एकच घ्यायचा आहे, दुर्वा आणि शमीपत्र हे सुद्धा तुम्हाला एक एकच घ्यायचं आहे. फक्त धागे जे आहेत तर ते धागे 2 मुलं असेल तर 2 घ्यायचे आहेत आणि असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.